नमस्कार शेतकरी बांधवांनो. नेटवर्क इश्यूमुळे 2-3 वेळा लाईव्हचा प्रयत्न केला आणि दोन्ही तिन्ही वेळा अनसक्सेस झालो आपण. तर आता मला वाटतं सुरू आहे लाईव्ह आणि होप अपेक्षा करतो की लाईव्ह सुरू असेल, सर्वांना दिसत असेल, आवाज येत असेल. तर बऱ्याच दिवसानंतर आपण लाईव्ह येतोय आपल्या यूट्यूब चॅनलवर, जवळजवळ एक वर्षानंतर. आज दिवसभर आमच्या ढकांबे या गावी पाऊस सुरू होता आणि आत्ताही सुरू आहे. तर मी काही मार्केटला गेलेलो नाही आज आणि त्यामुळे शेतकरी बांधवांशी संवाद साधण्याकरिता मी आज आपल्याबरोबर लाईव्ह आलेलो आहे. आज मी मार्केटला गेलेलो नसल्यामुळे आजचे ताजा अपडेट बऱ्याच मालांचे माझ्याकडे नाही का, त्यामुळे आपण चर्चा करताना जे भाव मी सांगेल ती उद्या कालचे असतील. तर धन्यवाद. तर आपण सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत करून कैलास सानप, विक्रम आहेर, बाळासाहेब डोंगरे, सतीश सानप, सोमनाथ लोहकरे, अमोल देवरे, अनिकेत सानप, शेळके राजू, सुमित नेहे, सतीश सानप या सर्वांच्या जवळजवळ 150 लोक आपल्यासोबत जोडलेले गेले आहे आणि सर्वांचं स्वागत करून आपण आपल्या प्रश्नांची उत्तरे मी देण्याचा प्रयत्न करतो. आजचे ताजे अपडेट माझ्याकडे जवळजवळ बऱ्याच मालांचे नाही. मी जे भाव सांगेल ते कालचे सांगेल. मुंबईला बराच पावसाने धुमाकूळ घातल्यामुळे भाजीपाल्याचे हालत सुरू आहे आणि भाजीपाल्याला मंदी पण आलेली आहे. 2 दिवसानंतर पाऊस उघडल्यानंतर पुन्हा जी तेजी होती ती सुरूच असेल. तर अशा प्रकारचा एक ग्वाही देऊन मी कैलास सानप यांना नमस्कार करून विक्रम आयरांचा प्रश्न आहे, टमॅटोचे भाव कमी होतील का असेच राहतील? किती कमी झाले तरी 500च्या आत राहणार नाही, पण मधल्या काळात 500वर येण्याचं कारण असं होईल की आता या पावसाने बरेच माल खराब होतील आणि जे हलके माल आहे ते चांगल्या मालाचे बाजार पाडतील, त्यामुळे मी 500 भाव सांगितला, नाहीतर भाव 700-800च राहतील. बाळासाहेब डोंगरे नमस्कार. सतीश सानप पुन्हा तो तर 100% भेटू आपण बजरंगमध्ये मी असेलच. सोमनाथ लोकरे नमस्कार. अमोल देवरे नमस्कार. अनिकेत सानप नमस्कार. SP creation घेवडा भाव आहे 4500 ते 6000. शेळके राजू नाही, जेवण नाही झालं. सुनील नेहे साईराम. सतीश सानप झालं. वैभव दरेकर अद्रक काय विकतय? अद्रक विकतय 45 ते 65. शरद सानप निमगावकर नमस्कार. पायल गेमिंग आपल्या चॅनलची कॅटेगरी काय आहे ते नाही कळत दादा. मी शेतकऱ्यांसाठी चॅनल चालवतो, शेतकऱ्यांना भाजीपाला देतो, भाजीपाल्याचे बाजारभाव देतो आणि सर्व शेतकऱ्यांना बाजारभाव मिळतील अशी व्यवस्था करतो. जय हरी. रतन टोचे, शशिकांत ढेपले नमस्कार. शिवाजी देसाई नमस्कार. सतीश गवळी नमस्कार. सागर बोडके राम राम. अजर शेख नमस्कार. सुनील सांगळे ओके. प्रवीण गुंजाळ नमस्कार. प्रवीण लहाने, RTO टमॅटोला, RTO tomato मार्केटला सर्व व्यापारी हे मुंबईला माल पाठवणारे असल्यामुळे आजही नाशिक मार्केटला मंदी असण्याची शक्यता आहे, कारण मुंबईमध्ये पावसाने फार हाहाकार माजवलेला आहे. प्रवीण लहाने नमस्कार. अजय मुरकुटे नमस्कार. मोहन निकम नमस्कार. सचिन गोडे नमस्कार. बाळासाहेब सानप, कोथिंबीर भाव पाऊस उघडल्यानंतर 100% वाढण्याची गॅरंटी आहे. दीपक भाऊ नमस्कार. राहुल थोरात नमस्कार. मलाही आनंद वाटला, मी बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह आलो आहे. आत्ताही आमच्याकडे पाऊस सुरू आहे. आणि इथं कुठं हो रिटर्न कॅमेराचं? हां, इकडे बघा पाऊस सुरू आहे. बारीक शावरिंग टाईप आता पाऊस सुरू आहे. तर ठीक आहे. नितीन लोबले नमस्कार. दीपक गोटेकर नमस्कार. मोहन निकम येवलेकर धन्यवाद. Cotton wool radio, Sharad Phatangare, cotton wool Alabama radio, मला नाही लक्षात आलं. अनंत माले नमस्कार. प्रजापति चंद्रे, कैसे हो सुनील भाई? गुजरात से व्यापारी बोल रहा हूँ. राम राम, बढ़िया एकदम. अनिल पटांगरे, भोपळा भाव सांगा 200पर्यंत. मारुती शिरोळे नमस्कार. हबीब सय्यद नमस्कार. सतीश सानप, कोथिंबीर आणायची भेट होईल 100%. भेटा, कॉल करा. बजरंगमध्ये मी असेल उद्या, बजरंग व्हेजिटेबल कंपनी. प्रवीण गुंजळा, कोथिंबीरचे आजचे भाव माहीत नाही, काल 3000पर्यंत होते. द्वारका आव्हाड, बिट्टाचे भाव कमी झाले 1000पर्यंत आज का? सगळं मुंबईवर अवलंबून आहे आणि मुंबईचा पाऊस उघडण्याची आपण अपेक्षा करू 2 दिवसात. रमेश होगळे, टॅमॅटो बाजार राहतील का? हो, 100%. रामदास वाजे नमस्कार. गणेश राजोळे नमस्कार. किरण तांबळे नमस्कार. दीपक पवार नमस्कार. सुनील आंधळे नमस्कार. रमेश वाजे, आता कोणत्या व्हरायटीची लागवड करावी यांना असं विचारलंय रामदास वाजेंनी, पण कोणता माल हे नाही सांगितलं. 70-80 प्रकारचे माल आहे, त्याच्या 70-80 प्रकारच्या व्हरायटी आहे, तर ते कोणता माल ते टाका. अनंत माल आहे, कारल्याचे बाजार वाढतील पाऊस झाल्यानंतर. संदीप कोक, लक्ष द्या फक्त. संदीप कोकडे नमस्कार. गणेश जोराल नमस्कार.
नचिकेत कहांडळ, गॅलन वांग्याला भाव वाढतील का? हो, 100% लवकर वाढतील. जाळू सांगळे नमस्कार. राऊत थोरात नमस्कार. अण्णा बुनगे, अण्णा बी हो, जेवण नाही झालेलं अजून दादा. सागर नवले नमस्कार. गणेश सानप, 10 ऑक्टोबर नंतर बाजार टोमॅटोला काय भाव असेल? ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर मधल्या काळात किती पाऊस पडेल याच्यावर टोमॅटोचे भाव अवलंबून असतील. अमोल गाडेकर नमस्कार. मयूर आडके नमस्कार. कृष्णा आहेर नमस्कार. सागर नवले, कोथंबीर मुंबईमुळे डाऊन आहे. भाऊसाहेब सानप मानोरीकर, कोथिंबीर भाव कधी वाढेल? वाढतील आता, ह्या पाऊस खूप वाहून जायला पाहिजे तेव्हा वाढतील. नितीन लबडे, काकडी 250 रुपयापर्यंत. सुनील आंधळे, बीटाचे भाव 1000-1500. प्रकाश बरके नमस्कार. महेश भोसले राम राम. मारुती श्रोळे नमस्कार. कृष्णा शिंदे नमस्कार. मेलन मॅन, कोथिंबीर भाव आजचे काल 3000 रुपयापर्यंत होती. किरण भोये नमस्कार. आदिनाथ खताळे राम राम. कृष्णा आहेर नमस्कार. अमोल आवटी, बाजार वाढतील का? हो. सागर नवले नमस्कार. दीपक केदार राम राम. नितीन गाडे नमस्कार. बबन जाधव नमस्कार. बाळासाहेब सानप नमस्कार. सचिन ढेपले, गवार 35 ते 40. दीपक पवार नमस्कार. सागर नवले, कोथिंबीरचे भाव काल 3000 3500 होती. बाळासाहेब शिंदे नमस्कार. मोहन घरात, टमॅटोचे भाव एक महिना तरी बाजार पडणार नाही, 500च्या आत येणार नाही. फ्लावरला वाढेल का? हो, आता पाऊस उघडल्यावर 100% बाजार वाढेल, 300 प्लस सुद्धा होऊ शकते. शिवराम आव्हाड नमस्कार. मधुकर शिंदे, गिलके काय भाव काल होते? 300, 250-300 रुपये. उत्तम घोरपडे नमस्कार. किरण भाऊ भोये नमस्कार. 150 लोकां 17 लाईक. येतो ना इन्साफ हे गुरु. <laughs> रोहित फसाळे, एक महिन्याने कोबीचे भाव वाढतील का? होय. योगेश कांडेकर नमस्कार. किरण थोरात नमस्कार. प्रकाश बेनके नमस्कार. नचिकेत कांडोळ सांगितलं लवकरच वाढतील गॅलनचे वांगे. सुनील आंधळे, बीट 1000-1500. MH फार्गिंग, टमाटर की लगाना चाहिए क्या? आता लय खूप पाऊस झाले तर 100% नंतरच्या टमाटेला बाजार राहील. 5 लाईक वाढले, धन्यवाद. तरी 150 प्लस लोक ऑनलाईन आहे आणि 22 लाईक म्हणजे काहीच नाही. चुकीचं असेल तर अनलाईक करा, पण लाईक काहीतरी करा. उत्तम घोरपडे नमस्कार. योगेश कांडेकर नमस्कार. संतोष जेजूरकर, सुनील भाऊ नमस्कार. चायना काकडी उत्पादक गंगापूर, काकडीचे पुणेल बाजार, चायना काकडीचे बाजार आता या पावसात लावू नका, खराब होईल. थोडी वातावरण क्लिअर झाल्यावर लावा. तुमच्याकडे कसं वातावरण आहे मला माहीत नाही. आता बाजार आहे 150 रुपये, 150 ते 200 रुपये. द्वारका आवार संगमनेर टॅमॅटो 700 होते, आज 20 48. नाशिकला काल 700 750च्या आतच सुपर माल होते. दीपक होता. बाबाजी जाधव नमस्कार. विशाल गावडे नमस्ते. खूप छान व व्यवस्थित माहिती देता आपण, धन्यवाद भाऊ. असंच प्रेम असू द्या. सतीश गवळी नमस्कार. टॅमॅटो भाव का कमी होत आहे? पाऊस चालू आहे आणि पावसाचे माल डॅमेज होतात, लांब पोचत नाही, त्याच्यामुळे भाव कमी होत आहे. वातावरण फ्रेश झाल्यानंतर पुन्हा बाजार वाढेल. सतीश गवळी नमस्कार. रामदास वाजे, टॅमॅटो आता योगी 35 किंवा 225ची लागवड करा किंवा अजून 10-12 दिवसांना तुम्ही 1057 सारख्या व्हरायटीकडे जाऊ शकतात. गोपीचंद जोरे, झेंडूचे भाव चांगले आहे, तेजीच राहील, कारण मध्ये पाऊस कमी होता, अचानक पाऊस आल्यामुळे बरेच प्लॉट खराब झाले आणि बाजार वाढले. अमोल मुठाळ, आमच्याकडे काय बिबट्या बिबट्या येत नाही आहे. बघा मी बाहेर बसलो आहे. हे बघा, आमच्याकडे काय बिबट्या बिबट्या येत नाही, असं वातावरण आहे बाहेर. आणि कोणाकडे येत असेल कोणाच्या मळ्यात आपल्याला माहीत नाही, आपल्याकडे नाही आलेला अजून. योगेश कांडेकर नमस्कार. पाऊस चालू आहे का? हो, पाऊस चालू आहे. कोथिंबीर बाजार 3000 3500 काल होते, आज मी घरीच असल्यामुळे बाजार माहीत नाही. प्रकाश बेनके नमस्कार. स्वप्नील शिंदे, होय पाऊस चालू आहे. राम राम भाई. प्रजापती चंद्रेश राम राम. गणेश पालवे नमस्कार. फ्लावरचे भाव काय वाढेल का? पाऊस उघडल्यावर 100% फ्लावरचे बाजार वाढतील. पाऊस चालू आहे आमच्याकडे. गॅलन वांगीला भाव वाढतील. स्वप्नील पवार 5500 रुपये भाव सांगितला आज आणि 3000 ते 4800. धन्यवाद सुनील भाऊ. मी नसलो तरी आपल्याला सुनील भाऊ पवार यांनी बाजार कळवलेले आहे कोथिंबिरीचे. धन्यवाद सुरेश चव्हाण. फुलकोबीचे भाव आहे 150 ते 250 रुपये. तुम्ही कोणती व्हरायटी लावलेली आहे शेतकरी दादांनी विचारले तर माझी ग्राफ्टेड योगी 35 टॅमॅटो आहे एक महिन्याची.
पाऊस चालू आहे. ओमकार, टमाटो बाजार क्या अच्छा टमाटर का आजचा टमाटर भाव 700 750 आहे. 15 ऑगस्टला टमॅटो लावले हो राहतील. गॅलन वांगी आता लागवड किती आहे तुमच्याकडे? भरपूर आहे. धना काय भाव आहे? सांगितलं इतक्यात 55 3000पासून 55 रुपयापर्यंत आहे. सतीश सानप, जगदंबा कंपनीचे मालक राजू आंधळे आणि माझा नंबर, दोघांचे नंबर बऱ्याच लोकांकडे आहे. इथं देता येणार नाही, नाही तर लाईव्ह कट होऊन जातं. नंबर शेअर करता येत नाही. कांदा पात 2600 रुपयापर्यंत आहे. पाऊस उघडल्यानंतर वाढण्याची शक्यता आहे. दत्ता शिंदे, ऑर्गॅनिक फार्मिंग, भेंडी लागवड केली तर चालेल का? व्हरायटी राधिका किंवा कायरा चांगल्या व्हरायटी आहे. जे के व्हरायटी, जे केची चांगली आहे आणि US ॲग्रीसीडची SW काय नंबर आहे ती व्हरायटी चांगली आहे. दुकानदाराला विचारून लावू शकतात. ऑक्टोबर टमाट्याची ऑक्टोबरला विरांग किंवा 1057 लावा. सोयब पठाण, 11 नोव्हेंबर काय धना काय भाव शेतकरी दादा? स्वप्नील शिंदे, तलाटे तांबट्याची लागवड म्हणायची असेल त्यांना, त्यांनी तलाट्याची लागवड करावी का असं विचारले तर लावा. नितीन गाडे नमस्कार. नितीन बोराडे, घेवडा लावा. मी मगाच इंस्टाग्रामच्या लाईव्हला सांगितलं का घेवड्याला खूप बाजार राहील, लावायला काही हरकत नाही. कांदाला भाव कमी वाढणार का? 100%. बेंगलोरचा कांदा, नवीन येणारा कांदा खराब झाला आहे, तो येणार नाही. आणि बांगलादेशची आवक निर्यात चालू झाली, त्याच्यामुळे 100% बाजार राहतील कांद्याला. टप्प्याटप्प्याने विकत राहा, एकखट्टी विकू नका. पाऊस आहे का? हो, पाऊस चालू आहे. संतोष सानप, MH farming, Aniket.